जांभळा, काळा, तपकिरी करपा, मर, पांढरी सड, मुळकूज, पीळ अशा प्रकारच्या रोगांच्या प्रादुर्भावामुळे कांद्याच्या पिकांचे 50 ते 70% नुकसान होते. आता कांद्याचे संरक्षण करेल वैष्णवी बायोटेक कॉर्पोरेशनच्या संशोधनातून निर्माण झालेले विविध समुद्री जीव आणि वनस्पतींच्या अर्कांचे मिश्रण असलेले kitosan. Kitosan हे रोगजन्य सूक्ष्म जीवाणूंच्या भोवतालचे पेप्टिडोग्लायकेन्सचे बॉन्ड तोडून इंट्रासेल्युलर इलेक्ट्रोलाइट गळती करते. त्यामुळे सूक्ष्म जंतूंचा मृत्यू होतो. Kitosan मधील कायटिन या घटकाच्या केवळ स्पर्शाने सूक्ष्म जंतू, सूक्ष्म बुरशी मरतात. Kitosan हे सर्वोत्कृष्ट प्रतिबंधात्मक तसेच उपचारात्मक बुरशीनाशक आहे. एकाच वेळी अनेक रोगांना जास्त काळासाठी नियंत्रित करते. पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढविते. पीक स्वस्थ व निरोगी बनविते. परिणामी कांद्याचे भरघोस उत्पादन मिळते. कांद्यासाठी 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासोबत फवारणी करावी. आता निश्चिंत होईल शेतकरी, जेव्हा kitosan कांद्याचे संरक्षण करी.